बघा, यश व गणेश यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष आहे. गणेश व पूर्वा यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष आहे. जर पूर्वा व यश यांच्या वयाची बेरीज 36 वर्ष असेल तर पूर्वाचे वय किती असा सरासरी घटकावर आधारित प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, इथं यशसाठी वाय, गोष्टी लक्षात घ्या. यशसाठी वाय, गणेशसाठी जी आणि पूर्वासाठी पी हे चलपद वापरा. हे पूर्वी नाही, पूर्व आहे, लक्षात घ्या. मग आता आम्ही समीकरण जर तयार करायचं म्हणलं तर वाय म्हणजे यश आणि गणेश यांच्या वयाची सरासरी 13, म्हणजे या 13ला हे दोघ जण असल्यामुळे 2 न गुणा. का गुणायचं 2 न? सरासरी गुणीला एकूण संख्या बरोबर एकूण संख्यांची बेरीज हे सूत्र आहे. मग वाय म्हणजे यश आणि गणेश यांच्या वयाची सरासरी 13, म्हणजे 13 गुणीला 2 करा, 13 दोन्ही 26 वर्ष दोघांच्या वयाची बेरीज असा त्याचा अर्थ. पुढं गणित म्हणते की गणेश पूर्वा यांच्या वयाची सरासरी सुद्धा 13 वर्ष. गणेश आणि पूर्वा म्हणजे जी आणि पी यांच्या वयाची सरासरी सुद्धा 13, म्हणजे 13 दोन्ही 26 वर्ष. लक्ष द्या. पुढं गणितानं असं सांगितलं की पूर्वा आणि यश यांच्या वयाची बेरीज 36. इथं डायरेक्ट बेरीज दिली, पूर्वा आणि यश यांच्या वयाची बेरीज 36 वर्ष. लक्षात घ्या. याला जर समीकरण समजा आम्ही 1 म्हणलं, 2 म्हणलं, याला जर 3 म्हणलं, काय करता येईल बरं? जसं की वाय अधिक जी 26, जी अधिक पी 26 आणि पी अधिक वाय 36. लक्षात घ्या. म्हणजे काय करता येईल? समीकरण 3 मध्ये वाय आहे, समीकरण 1 मध्ये वाय आहे, म्हणजे समीकरण 3 हे तुलनेनं समीकरण 1 पेक्षा मोठं आहे, म्हणजे समीकरण 3 वजा 1 करा. समीकरण 3 वजा समीकरण 1.
हे इथं घ्या मांडा, बाजूले मांडा, म्हणजे तुम्हाला समजेल. समीकरण 3 आणि यामधून समीकरण 1 हे आपल्याला वजा करायचं. समीकरण 3 इथं मांडा, जसं की पी अधिक वाय बराबर 36, याच्यामधून समीकरण 1 कोणतं, वाय अधिक जी 26, वाय अधिक जी बराबर 26. वजा करायचं म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. हे आहे समीकरण लेकरांनो 3, हे समीकरण 1. एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या किंवा पद सारखे असतात तेव्हा दोन्ही संख्या किंवा पदांचा लोप होत असतो. मग आता इथं पी उरलं, हे वजा चिन्ह आणि हे जी, समोर ही वजाबाकी किती तर 10. हे नवीन चौथं समीकरण आम्हाला सापडलं. आता या समीकरणामध्ये पी आहे, जी आहे, या समीकरणामध्ये सुद्धा जी पी आहे. म्हणून काय कराल तर समीकरण आता लक्ष द्या, समीकरण नवीन सापडलेलं 4 आणि हे समीकरण 2 याची बेरीज करू. समीकरण 4 इथं मांडा, जसं की पी वजा जी बराबर 10, हे समीकरण 4. समीकरण 2 ज्याच्यामध्ये जी पी आहे, जी अधिक पी, समीकरण 2 म्हणते 26, समीकरण 2 मांडलं. याची बेरीज करायची म्हणजे इथं फक्त अधिक चिन्ह मांडा. ही गोष्ट लक्षात घ्या की एक संख्या अधिक एक संख्या वजा किंवा एक पद अधिक एक पद वजा असते आणि ते दोन्ही पद जर किंवा दोन्ही संख्या जर का सारख्या असतात तर दोन्हीमध्ये लोप होत असतो, काटाकाटी होत असते. मग आता इथं पी आणि पी उरला, याचा अर्थ 2p बराबर ही बेरीज करायची 36, पी बराबर 36 कडे जाताना 2 भागीला आणि पी बराबर काय तर हा 18 न गेलेला भाग. हे उत्तर लेकरांना वर्षामध्ये प्राप्त होईल. हे पी म्हणजे कोण आहे तर पूर्वाचं वय जे विचारलं, प्रश्न आटपला. आम्हाला जो प्रश्न विचारला प्रश्नामध्ये पूर्वाचं वय विचारलं, पूर्वाचं वय किती सर, हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर लेकरांनो 18 वर्ष. या पूर्वाचं विचारल्या वय किती 18 वर्ष. हे तुमच्या पी म्हणजे पूर्वा, पूर्वाचं वय किती 18 वर्ष, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा, नवनवीन प्रश्नांचा, संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.
वयवारी आणि सरासरी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.